दौंड तालुक्यातील केडगावमध्ये सावरकर विचारमंचाच्या वतीनं जनजागृती अभियान राबवण्यात आलं.
केडगाव सावरकर विचारमंचाच्या वतीनं जनजागृती अभियान राबवण्यात आलं. एकतीस डिसेंबर हे नवीन वर्ष कशा पद्धतीनं साजरं करावं, गुरु परंपरा आणि देशाची संस्कृती याचा विचार करता गुढीपाडव्याला नवीन वर्षाचं स्वागत करतो. एकतीस डिसेंबरच्या रात्री आपल्या देशात जे वाईट प्रकार घडतात, मद्यप्राशन, स्त्रियांची छेडछाड, नंगानाद, या माध्यमातून आपण येणाऱ्या पिढीला काय संदेश देणार, या माध्यमातून जनसामान्यांमध्ये प्रबोधन व्हावं, यासाठी सर्वांनी कशा पद्धतीनं नवीन वर्षाचं स्वागत केलं पाहिजे की आपण मद्यप्राशन न करता जसे चैत्र पौर्णिमेला गुढी उभारून नवीन वर्षाचं स्वागत केलं पाहिजे. आपणच आपल्या भारताची संस्कृती ही जपली पाहिजे. जशी पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते आणि एक वर्ष पूर्ण होतं, पण हे एक वर्ष पूर्ण झालेले वर्ष साजरं कसं करायचं हे आपणच ठरवलं पाहिजे. प्रत्येक संस्कृतीचं आपणच प्रदर्शन करत असतो. आपली संस्कृती कशी महान आहे यासाठी आपण हे नवीन वर्षाचं स्वागत करत असतो. हिंदू धर्मानुसार गुढीपाडव्याला नवीन वर्ष साजरं होत असतं, कारण गुढीच्या पाडव्यानुसार या सृष्टीमध्ये बदल घडत असतात. जसे झाडांना पालवी फुटणं, नवीन धान्य, सर्व काही ऋतूनुसार पाहिलं तर पाडव्यालाच बदल होतात. म्हणून सावरकर विचार मंचाच्या वतीनं केडगाव गावात रॅली काढून जनजागृतीचं आयोजन करण्यात आलं. उपस्थित संदीप टेंगले आणि डॉक्टर निलेश लोणकर, अभिषेक परदेसी, समीर गायकवाड, माऊली शेळके, राजू गायकवाड आदी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
स्वातंत्र्यवीर सावरकर युवा विचार मंच केडगाव. गेली सात आठ वर्ष आम्ही एक प्रबोधन फेरी काढत असतो गावांमध्ये की एकतीस डिसेंबरच्या दिवशी जे गैरप्रकार घडतात, ज्यामुळे अपघात होणे, अ, अश्लीलतेला प्र प्रसार मिळणे, महिलांची छेड छेडखानी होणे, अशा प्रकारचे आणि रात्रभर कर्कश आवाजामध्ये शांततेचा भंग केला जातो. तर याविषयी प्रबोधन करून हे प्रकार बंद करण्यासाठी आम्ही अ, हे प्र प्रचार फेरी आयोजित करत असतो. आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला असतं आणि ते एकदम सांस्कृतिक पद्धतीने आपण साजरं करतो, तशाच प्रकारे ते साजरं केलं जावं. व एकतीस डिसेंबरचा आपला तसा काही संबंध नाही आहे आणि गैरप्रकारला आळा बसावा म्हणून आम्ही गेली सात आठ वर्षापासून ही प्रबोधन फेरी काढत असतो.
गुरुपरंपरा आणि आपला या देशाची संस्कृती याच्या अनुषंगाने नवीन वर्षाचं स्वागत आपण गुढीपाडव्याला करतो आणि त्याच्या मागं नैसर्गिक, आध्यात्मिक आणि या संस्कृतीची परंपरा जोडलेली आहे. पण एकतीस डिसेंबरच्या रात्री जो काही अश्लाघ्य कृत्य घडतात, मद्यप्राशन, नंगानाच आणि ह्या माध्यमातून आपण येणाऱ्या पिढीला नक्की काय देणार आहोत याच्यासाठी जनसामान्यामध्ये त्याविषयी प्रबोधन व्हावं याचा हेतू धरून आम्ही या एकतीस डिसेंबरच्या प्रबोधन फेरीमध्ये आम्ही सर्वजण सहभागी होऊन जनजनांपर्यंत हा संदेश पोहोचवतो आहे की आपण कशा पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत केलं पाहिजे आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपली सज्जता काय असायला हवी. आपण नवीन वर्ष मद्यप्राशन करून न करता गुढ्या उभारून जसं चैत्र प्रतिपदेला करतो त्या पद्धतीनेच आपण नवीन वर्षाचं स्वागत करणं आवश्यक आहे.
पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालती आणि एक वर्ष पूर्ण होतं. पण एक वर्ष हे केव्हा पूर्ण करायचं, साजरं केव्हा करायचं हे आपल्याला ठरवायला पाहिजे. प्रत्येक संस्कृती ही आपापलं प्रदर्शन करत असते. आपलं संस्कृती कशी महान आहे यासाठी हा आपण या ठिकाणी वर्ष साजरं करत असतो. तर बऱ्याचशा धर्मांनी, बऱ्याचशा संस्कृतींनी आपापलं वर्ष साजरं करतात. आपण आपलं वर्ष केव्हा साजरं करायचं, नवीन वर्ष केव्हा मानायचं हा प्रश्न आहे. आणि आम्ही या हिंदू धर्मानुसार, भारतीय संस्कृतीनुसार आपला गुढीपाडवाला वर्ष साजरं करतो. कारण गुढीपाडव्यानुसारच या बा भारतामध्ये बदल होत असतात. पालवी फुटणे, नवीन धान्य तयार होणे, सगळेच काही ऋतूनुसार जर पाहिलं तर गुढीपाडव्यानुसार हे बदल होत असतात. आणि म्हणून आम्ही सावरकर विचार मंचाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी लोकांना जनजागृती करतोय की गुढीपाडव्यापासूनच का वर्ष साजरं करावं. त्याचप्रमाणे एकतीस डिसेंबरचे असणारे दुष्परिणामसुद्धा आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्या दिवशी होणारे दुर्घटना, मद्यप्राशन किंवा विविध काही जे काही गुन्हे घडतात याच्या विरुद्ध आम्ही लोकांमध्ये जनजागृती करतोय. धन्यवाद.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.